सुप्रभात संजीवन, सुप्रभात. आज 15 ऑगस्ट. आज आपल्या देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन. जगात फुकट काही मिळत नाही, ना माणसांना ना देशाला. या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी फार मोठी किंमत आपण मोजलेली आहे. शेकडो नव्हे तर हजारो लोकांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं तेव्हा आपल्याला ही स्वातंत्र्याची पहाट दिसली. ही स्वातंत्र्याची पहाट ज्यांच्यापासून आज आपण पाहत आहोत ते कुळवाडी भूषण छत्रपती शिवराय, स्वातंत्र्यवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहूजी महाराज, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, शाहीर आझम पंडित नेहरू, भगतसिंग, राष्ट्रमाता महासाहेब जिजाऊ, राजमाता अहिल्याबाई होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, तसेच ज्या ज्या राष्ट्रपुरुषांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळावं यासाठी बलिदान दिलं, या मातीसाठी रक्त सांडवलं, त्या तमाम राष्ट्रपुरुषांना, तमाम मानवतावादी संतांना, आमच्या पराक्रमी महावीरांगनांना मी सृष्टी सुजाता संजय दायंगडे प्रथमतः या मंगल प्रसंगी विनम्र अभिवादन करते. आजच्या या मंगल प्रसंगी विचारपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मुख्याध्यापक सर, सर्व मार्गदर्शक शिक्षक आणि माझ्या सहकारी मित्रमैत्रिणींनो, मी जे काही माझं मनोगत व्यक्त करणार आहे त्यावर तुम्ही विश्वास ठेवावा असं माझं मत नाही, तर त्यावर तुम्ही विचार करावा असं माझं मत आहे. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस प्रत्येक देशवासी स्वातंत्र्य मिळाला म्हणून आनंद साजरा करत होता. ठीक 15 ऑगस्ट 1947च्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 ऑगस्ट 1947ला एक अवलिया मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन करून घोषणा देत होता. या आझादी झूठी है, या आझादी झूठी है, देश की जनता भूखी है, देश की जनता भूखी है. कोण होता तो अवलिया? ते होते लोकशाही साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे यांनी हे आंदोलन का केले असेल, अशी घोषणा का दिली असेल, याचे प्रत्यय आजही या देशात पाहायला मिळते. काल परवा वर्तमानपत्रात बातमी वाचली, नंदुरबार जिल्ह्यात विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी वाहत्या नदीवरून जीवघेणा प्रवास करावा लागतो. दुर्गम भागात अजूनही दळणवळणाच्या आरोग्याच्या सोयीसुद्धा पोचल्या नाही, कारण आजही या देशाची सत्ता तुटपुंज्या भांडवलदारी वर्गाच्या हातात आहे आणि आजही इथला शेतकरी, कष्टकरी, कामगार उपाशी मरतोय. गोरे इंग्रज जे आपले नव्हते ते देश सोडून गेले, पण गोरे इंग्रज गेले आणि काळे इंग्रज आले. हे काळे इंग्रज आपलेच आहेत, इथलेच आहेत, भांडवलदार, कारखानदार. श्रीमंत हा अतिश्रीमंत होत चाललाय, परंतु गरीब हा तिथेच आहे. 1947ला कुपोषणामुळे भूकबळी जात होती, आजही जात आहे. आजही शेतकरी आत्महत्या करीतच आहे. आजही खेड्यापाड्यात, आदिवासी भागात जायला रस्ते नाही, वैद्यकीय सुविधा उपलब्ध नाही.
काल पण आपण वर्तमानपत्रात बातमी वाचतो, 6 महिन्यापूर्वी बांधलेला पूल कोसळला, रस्त्याला खड्डे पडले वगैरे वगैरे. शिवकालीन बांधकाम असलेले किल्ले, पूल आजही जसे तर तसे आहेत, कारण प्रामाणिकपणा. पण आज स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जिकडे तिकडे काय पाहायला मिळते तर नुसतं भ्रष्टाचार. मग मी प्रश्न विचारते, स्वातंत्र्य म्हणजे काय रे भाऊ? सगळे मिळून ओरबाडून खाऊ. स्वातंत्र्य म्हणजे काय रे भाऊ? जनतेचे जगणे हराम करून ठेवू. स्वातंत्र्य म्हणजे काय रे भाऊ? करोडोंचे घोटाळे करून जमिनीवर थोपटवू. छत्रपती शिवरायांचं आपण नाव घेतो, त्यांच्या स्वराज्याचा वचननामा होतो, सर्वांस पोटास लावतो. पण आज स्वातंत्र्य म्हणजे काय रे भाऊ? घोषणाबाजीची पिके काढत राहू आणि विकासाची गाजरे टांगून ठेवू. गरिबी, भ्रष्टाचारी, काळा पैसा, जाती जाती धर्मा धर्मात भांडण, अन्याय, अत्याचार, बलात्कार, स्वातंत्र्योत्तर काळात या समस्या वाढतच आहेत. राजेशाही संपून लोकशाही आली. हा लोकशाहीचा ठेवा आपण जपून या समस्या दूर करायच्या असतील तर हातात हात घालून जाती धर्माच्या भिंती ओलांडून ही व्यवस्था समजून घ्यावी लागेल. एक दिवस व्हॉट्सअप ॲपला स्टेटस लावून या समस्या दूर होणार नाही, तर नागरिक म्हणून माझी जबाबदारी काय आहे हे समजून घेणे महत्वाचे आहे. नागरिक म्हणून मी माझी जबाबदारी पार पाडेल, माझे कर्तव्य पार पाडेल अशी भावना तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या मनात निर्माण होणे गरजेचे आहे. ही सजगता निर्माण होणे गरजेचे आहे. जगाच्या इतिहासात प्रगतीच्या वाटेवर असलेल्या देशांचा इतिहास अशाच प्रत्येक नागरिकाच्या सजगतेचा इतिहास आहे. नाहीतर स्वातंत्र्य म्हणजे काय रे भाऊ? हजाराच्या नोटेत मत विकून येऊ. स्वातंत्र्य म्हणजे काय रे भाऊ? हजाराच्या नोटेत मत विकून येऊ. मित्रांनो, बांधवांनो, ही सजगता निर्माण करण्यासाठी काय करावं, काय करायला पाहिजे असे प्रश्न तुम्हाला नक्कीच पडले असतील. तर त्याचं उत्तर आहे आपले राष्ट्रकवी. शिवचरित्रातून छत्रपती शिवरायांची स्वातंत्र्य ही संकल्पना समजून घेऊ, महात्मा फुलेंची समता आपण समजून घेऊ, राजर्षी शाहू महाराजांचं बंधुत्व आपण समजून घेऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं न्याय हे तत्व समजून घेऊ आणि सजग नागरिक बनून राष्ट्र निर्माण करू. एवढ्या बोलून मी थांबते. आपण मला ऐकलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. आपण यावर नक्कीच विचार करावा अशी आशा बाळगते व थांबते. जय हिंद, जय भारत, जय संविधान.